नमस्कार, श्री महाकाली काळूबाई दरबार उपाय तोडगामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी तुमची उमा पुजारी. विषय असा आहे की मी मुंबईमध्ये आहे. दरबार आता शनिवार आणि रविवारचा दरबार आता कंटिन्यू लागेल. तसेच इतर कोणाला इतर दिवशी भेटायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करून फोन करून येऊ शकता. 9619677533 हा माझा नंबर आहे. या नंबरवर व्हॉट्सअप आहे. व्हॉट्सअपवर मेसेज केल्याच्यानंतर तुम्हाला सर्व माहिती भेटेल, पत्ता भेटेल. तर तुम्ही येऊ शकता. शनिवार रविवार दरबार असणार आहे दर आठवड्याला. आणि त्याचबरोबर आज संध्याकाळी मी आज लाईव्ह येते. विषय घेऊन येते मी चेडागोट्यांचा. चेडागोटा म्हणजे नक्की काय, चेडागोटा ठेवल्याने काय होतं, तो कसा बनवतात किंवा कसा त्याचा मंत्रजाप काय आहे किंवा काय पुढची त्याची विधी काय आहे, हे सर्व सांगण्यासाठी मी आज लाईव्ह येत आहे. तुम्ही सर्वांनी या संध्याकाळी ठीक 6 वाजता. जय महाकाली, जय काळूबाई, जय गुरुदेव. धन्यवाद.